नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज हनुमानदादा भोयर, राहणार डोंगरखर्डा, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ यांच्याकडच्या दोन गिरगाई ज्या की जनलेल्या आहे. एकीच्या मागं तीन दिवसाचं वासरू आहे, एकीच्या मागं वीस दिवसाचं. आणि एक गाय दहा लिटर दूध देते तर दुसरी सात लिटर. दहा लिटरवालीची किंमत आहे साठ हजार रुपये, सात लिटरवालीची किंमत आहे पन्नास हजार रुपये. मोबाईल नंबर दिला आहे दादांनी वरी. आणि एक तीस हजार रुपये किमतीचा गोरासुद्धा दादाकडे विक्री आहे. गावरान गोरा पांढऱ्या रंगामध्ये, कामाची पूर्णपणे खात्री दिली जाईल. तर असा गोरा आणि त्या दोन गाईसाठी वर दिलेल्या नंबरवर कॉल करा दादाला. त्याच्यानंतर पुढचा गोरा आपल्याकडं आलेला आहे केनगाव, तालुका केळापूर या ठिकाणाहून हे गोरे आले दादा. चार चार दात, सत्तर हजार रुपये किंमत सांगितली आहे. जर कुणाला ही जोडी घ्यायची असेल तर मोबाईल नंबर इथे दिला आहे ऐंशी दहा त्र्याण्णव पस्तीस झिरो आठ या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. एक धामण्या रंगाचा आणि एक पांढऱ्या रंगाचा अशी जोडी आहे ही. चार चार दात गोरे आहे, सत्तर हजार रुपये किंमत. पुढची जोडी आहे वैभव चव्हाण दादाची. दोन दोन दात वासरं आहे, गावरान तांबड्या रंगामध्ये अतिशय सुंदर देखणे वासरं आहे आणि जोडीची किंमत आहे पंच्याण्णव हजार रुपये. मोबाईल नंबर स्क्रीनवर दिला आहे सत्याहत्तर शहात्तर त्र्याण्णव साठ बेचाळीस. कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. सर्व कामाची खात्री दिली जाईल.
हट रे.
तर बघा, दोन दोन दात वासरं आहेत तांबड्या रंगामधले, दिसायला दोन्ही सारखीच. आवडली तर वर दिलेल्या नंबरला कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. पुढचा गोरा आहे धनराज भाऊचा, गाव बारोसा, तालुका कोरपणा, जिल्हा चंद्रपूर या ठिकाणाहून गोरा आलेला आहे. पासष्ट हजार रुपये किंमत सांगितली आहे आणि मोबाईल नंबर आहे सत्तर सत्तावन्न सदुसष्ट झिरो नऊ अठ्ठावन्न या नंबर दिला दादाचा. कॉल करून आपण या वासराचा व्यवहार करू शकता. कोरपणा, तालुका जिल्हा चंद्रपूर या ठिकाणाहून आहे.